सगळ्या घटकांना आम्ही पहिल्यांदा गावागावामध्ये जाऊन एकत्र केलेलं आहे. त्यांना या सगळ्या प्रश्नाची जाणीव करून दिलेली आहे. हा युनिव्हर्सल फिनॉमिना आहे. ऊसाच्या भीतीचा फिनॉमिना फक्त तुमच्या परभणी जिल्ह्यात नाही आहे. आमच्या तर बांधावर तोडून टाकायला लोकांनी व्याजाने पैसे घेतले, ऊस बाहेर काढायला सुद्धा. लक्षात ठेवा, हा काही एका ठिकाणचा नाही आहे. पण मित्रांनो, आपण पहिल्यांदा समजून घेऊ की तो काळ आणि आजचा काळ, ही गोष्ट 2016-17ची असणार आहे. तुम्ही जे सांगताय सगळे ते बरोबर आहे का? हा, असेच का कवाची? आमच्याकडे तर आत्ता झालेलं होतं, अशा सुद्धा मागं सुद्धा, बरं का, म्हणजे 10 पर्यंत सुद्धा. परंतु त्या काळातली कारखान्यांची संख्या, त्या काळातली कारखान्यांची कॅपॅसिटी, याच्यावर मी वेळ घालणार नाही. हे सगळं भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता तर काही तज्ञ आम्हाला असं सांगतायत, जे 20-20 वर्षाचा अनुभव असणारी माणसं आहेत. श्रीराम बडे आज आमच्या बरोबर नाहीये, लग्न येऊन गेले. 20 वर्ष तो माणूस पुरवठादार ठेकेदारी म्हणून काम करताय वेगवेगळ्या कारखान्यात, 10-12 कारखान्यात. ह्या सगळ्या एक्सपर्टीचं म्हणणं आहे की यापुढं हा प्रश्नच उद्भवणार नाही. बाबा, तुम्ही कितीही ऊस लावा, याचा अर्थ मी दावा नाही करायला किंवा तुम्हाला खोटं आश्वासन किंवा कोपऱ्याला गुळ नाही आणला, पण यापुढं अतिरिक्त ऊस हा नावाचा प्रश्न फार कमी प्रसंग होईल अशी परिस्थिती एकूण या ऊस क्षेत्रातल्या झालेल्या तांत्रिक बदलामुळे. हार्वेस्टर आलेले आहेत, कॅपॅसिट्या चौपट चौपट वाढलेल्या आहेत, पाचपट पाचपट वाढलेल्या आहेत, बरोबर आहे. पूर्ण क्षमतेने सुद्धा कारखाने चालत नाहीये, म्हणजे यंत्रणेअभावी. म्हणजे ही वस्तुस्थिती आपण आधी पहिल्यांदा या क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मला वाटतं आपण समजून घेतली पाहिजे आणि मग आपण त्या गावागावामध्ये लोकांना जाऊन विश्वास दिला पाहिजे. बाबांनो, आम्ही डोळ्यानं बघितलंय, माणसं बोलायला सुद्धा तयार नव्हते सर, सांगितलं मीटिंगमध्ये, इतकी भीती त्यांच्या चेहऱ्यावर होती. जेव्हा आम्ही देवाच्या देवळात शपथ घेऊन सांगितलं की तुमच्या ऊसाचं टिपूर राहणार नाही, हे तीन तीन चार चार हार्वेस्टर मालक तुमच्या गावात आलेले आहेत, आम्ही वेळ प्रसंगी तुमच्या ऊसाची जबाबदारी आम्ही घेतो, कारखान्याचे संचालक तुमच्या गावापर्यंत आलेले आहेत, तुमच्या ऊसाचं टिपरू मार्चच्या शेवटपर्यंत एक सुद्धा तुमच्या वावरात राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या परिसरात फिरताना तुमच्या उपस्थितीमध्ये आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही येताना सुद्धा तुम्हा सगळ्यांची परवानगी घेतली, तुम्हा सगळ्यांना आम्ही आधी फोन केले की बाबा आम्ही तिकडे हे सगळं बंद केलंय, लोक आमच्या अंगावर येतील तिथं. आता ह्यांचे चार वाहनं बंद आहेत, त्यांचे भरलेले ट्रॅक्टर. जसं शिवभाऊचं अभिनंदन करायचंय मला, फार चांगल्या ताकदीची तरुण शेतकरी आपण इथं बसलेला आहात. हे आंदोलन करताना सगळ्याला समावेश करता येत नाही. माझं नुकसान होणार नाही, एवढा कोरडा एवढं जाऊ द्या. आज आम्हा सगळ्यांचे ट्रॅक्टर दोन दोन तीन तीन. आता आमचं काय, आता तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, अख्ख्या तिथल्या भागातले ट्रॅक्टर रस्त्याला जातात, रस्त्याला.
तुम्हाला ट्रॅक्टर ट्रॅक्टर दिसते बंद आहे, 4 दिवस झाले, नुकसान होणार आहे. परंतु हे करताना आम्ही जे तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की बाबांनो, आम्ही केलेलं आहे, परंतु आमची जी ताकद आहे त्या ताकदीवरती तिकडचे कारखाने सगळे बंद झाले, पण इथं तुमच्या मदतीशिवाय आम्हाला हा कारखाना बंद करता येत नाही. आम्ही केला तिथून बंद, पण कारखाना चालू आहे का नाही चालू आहे? रोज ऍपवर बघतोय आम्ही. 7,000 ची आज बी तुमच्याकडं प्रेसिंग चालू आहे, गाळप चालू आहे. मग आम्ही विचार करा रात्री 1:30-1:30 वाजेपर्यंत बसून काय केलं पाहिजे. तिथून रात्री आम्ही 12-12 किती वाजता फोन आला तुम्हाला? 12:30 वाजता फोन केला आम्ही, लक्षात ठेवा. आम्ही नाही विचार केला की काय म्हणतील पाहुणे, काय म्हणतील, ह्यांना काय येड लागलंय का, दारू पिलेत का काय, हे रात्री बेरात्री फोन करायला लागले. पण तुम्हाला आम्ही विनंती केली आहे, आम्ही विनंती करायला तुम्हाला आलेलो आहे की बाबा आम्ही केलेलं आंदोलन तुमच्या पाठिंब्याशिवाय त्याला परिपूर्णता येणार नाही आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की हे सायखेडा केंद्र जे आहे हे जर आपल्याला पूर्ण बंद करायचं असेल, आणि एक मत मला फार चांगलं वाटतंय की कारखानदाराचं नाक दाबल्याशिवाय ऊसाच्या भावाचा प्रश्न मिटणार आहे का? ह्याच्याबद्दल कुणाच्या आपल्या मनात दुमत आहे का? बिलकुल नाही. म्हणजे कारखानाला आता त्याला काही फरक पडत नाही, तुम्ही किती रस्ता तिकडं करा, तिकडं किती बी त्या साखर संचालकाकडे जा, कलेक्टरकडे जा, कुठेही जा, जोपर्यंत त्याचे गव्हाण आणि हे बंद होत नाही तोपर्यंत त्यांना प्रयत्न पडत नाहीये. हा आतापर्यंतच्या ऊस आंदोलनाचा इतिहास आहे. आणि लय लांबचा नाही तर आता 4 दिवसांना तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये बघायला गेला. तर या धर्तीवरती आमची विनंती साधी तुम्हाला सगळ्याला की हा निरोप, हा पाहुण्यांचा आमचा एक निरोप घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे की या 21 जे प्रचंड आपल्याला लुटलंय, नसतं लुटलं नाही बाबांनो, आपल्या स्वाभिमानावर सुद्धा घाला घातला. इमानदारीने सांगतोय, थोडंही जर आपलं जिगर जागा असेल, थोडंही आपल्याला जर आत्मसन्मानाची जाणीव होत असेल, आपण संवेदनशील माणूस म्हणून असाल तर नसत्या पैशात आपल्याला लुबाडलं नाही या माणसाने, आपल्या आत्मसन्मानाचा असं चिरडिले चिरडिले त्यांनी, लक्षात ठेवा, किडा मुंग्यासारखं. खंत मला वाटते की सांगू लागले हे की आम्हाला इथं 27,000चा भाव जाहीर केला आणि आम्हाला 2500 दिलाय. जरा थोडं कलेक्शन करतो मी, जरा शहानिशा करा. त्यांनी 27चा भाव जाहीर केला आणि दिला सुद्धा, पण कुणाला दिला? कुणाला दिला?
नांदेडवाल्यांना.
शाबाश, बरोबर आहे का हिंदू? सुधीर भाऊ, दिला की नाही दिला? म्हणजे ह्याच्यापेक्षा दुसरा आपला अवमान काय असू शकतो? ज्या कक्षेमध्ये तुम्ही कारखाना चालवताय, ज्याचे दुष्परिणाम आमचे लहान लहान लेकरं जन्माला येणार आहे, उद्या आमचं फुफ्फुस चांगलं राहणार आहे का नाही माहित नाही आम्हाला, आमची शोषण क्षमता, आमचं आयुष्यमान कसं राहणार आहे, आम्ही दम्याचे पेशंट होणार आहेत का माहित नाही आम्हाला, याचे सगळं नुकसान, याची दरगारी आम्ही सहन करतोय. आणि 100-150 किलोमीटर आणलेल्या कारखान्याला तुम्ही 2700 रुपयाचं बिल देता, त्याच्या ट्रान्सपोर्टचा खर्च आमच्या बोकांडीवर मारतात आणि हिशोब करताना तुम्ही 2460 आणि 43चा हिशोब आमची माती आंदोलन केल्यानंतर मारता आणि वरून उपकार, वरून चोरचे चोर आणि शिरजोर की तुमच्याकडेच आमचे पैसे गेलेले आहेत ते आम्ही वसूल करू. ह्याच्यापेक्षा अन्याय दुसरा काय असू शकत नाही मित्रांनो.
चीड चीड आणणारी गोष्ट आहे. आपण जर स्वतःला एज्युकेटेड समजत असू, सुशिक्षित समजत असू, तर ह्याच्यापेक्षा दुसरं आपल्या आत्मसन्मानाची ठोसर कुठे लागलेली नाहीये मित्रांनो. आणि म्हणून ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेऊ. मी तुम्हाला कुणालाही उचकायला आलेलो नाहीये, माफ करा, माफ करा. परंतु आपलं आंदोलन, आपली शेतकरी चळवळच अशी आहे, जोपर्यंत आपल्यातला जिगर जागा होत नाही, जोपर्यंत आपल्यामध्ये चीड निर्माण होत नाही, कारण प्रचंड संयमी माणूस कोण असेल तर शेतकरी आहे. दुष्काळाला बी सामना करतो, सुलतानी तुम्ही म्हणल्यासारखा आसमानीलाही सामना करतो, पण त्याला चीड येत नाही. पण अशा प्रसंगी या बाबीचा विचार आपल्याला सगळ्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून आम्ही एवढंच आम्ही तुमच्या समोर सांगणार आहे. फार काही लांबलचक भाषण करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो नाही आहे. आत्ताच्या आंदोलनाचा मुख्य फोकस काय आहे हे आम्ही तुम्हाला अधोरेखित करायची गरज नाही आहे. तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून सर्वसंमतीने आपण मुद्द्यावर आलेलो आहे आणि त्याच्याबद्दल खरं म्हणजे आपल्या सगळ्यांची एकजूट झाली. या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध शेतकरी संघटनांची, विविध लोकांची, की जे कुणी 5,000 कुणी 5,500 असं सगळं चालू होतं. पण मी पहिल्यांदा या सगळ्या शेतकरी संघटनांचं स्वागत करेल की वस्तुनिष्ठपणे शेतकऱ्यांच्या म्हणजे मताशी, त्यांच्या असणाऱ्या ह्याच्याशी त्यांचा विचार करून आपण जे एक मतावर आलो की आमची मागणी 4,000ची आहे आणि पहिली उचल 3,000ची आहे. कारखानदाराबरोबरच्या चर्चेमध्ये काय होईल ते आपण थोडंसं बघूया, परंतु ह्या मागणीचा उठाव आज एक मतानं सबंध महाराष्ट्र भागामध्ये केलेला आहे. आणि म्हणून आज आपल्या आंदोलनाचा मुख्य फोकस काय असणार आहे तर आमच्या ऊसाचा भाव हा मला वाटतंय आजच्या आपल्या मीटिंग मधला आणि आंदोलनाचं मुख्य टार्गेट असावं. बाकीचे मुद्दे आहेत की नाही? बिलकुल आहे, 100% आहे. वजन काटा चोरी आहे, युनिव्हर्सल आहे. रिकव्हरी चोरी युनिव्हर्सल आहे. याच्याबद्दल तर न बोलायला बरं. या गोष्टी आपल्याला सगळ्या कीर्तनात आपण ऐकतोय की किती बदमाशी करावी, की अभिषेक दुधाचा करायचा आहे म्हणून सगळ्यांनाच पाणी टाकलेला घटना सगळ्यांना आपण बघितलेली आहे. अख्ख्या परभणी जिल्ह्यातल्या कारखान्याची सरासरी 24-25 ची येते, 10-20च्या पुढं 10.5च्या, आणि एकटा तुमचाच कारखाना आहे ज्याची रिकव्हरी 8.5च्या आसपास येते. अरे चोरी बी करताना थोडीशी जरा लक्षात तर नाही आली पाहिजे ना. एवढं येडं समजताय का तुम्ही या भागातल्या लोकांना? एवढं अज्ञानी समजताय का तुम्ही? तोच ऊस त्याच शिवारातला एकाच भावाचा ह्या कारखान्याला गेला तर त्याला 10-25 आहे. तुम्ही बघा, सगळ्यांना सर्क्युलेट करा. ते आपला नाही आहे, साखर संघाच्या वेबसाईटचा आहे ते. म्हणजे ही किती किती अन्यायकारक गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्याचा हिशोब लावून तुम्हाला ते लेखी देत आहे की तुमचं एवढाच हमी हे बसतो. ह्याचं कॅल्क्युलेशन फार सुधीर भाऊन चांगलं सांगितलेलं आहे. ऊसाचं राजकारण, 70-30, कन्व्हर्जन कॉस्ट, बाय प्रॉडक्ट, याच्यावर बोलण्यासारखं प्रचंड आहे. ऊस परिषद घेऊन आपण निवांत दिवसभर गप्पा मारू, पण आता ती वेळ नाहीये आपल्याकडं. आता वेळ मुद्द्याची आहे की हे तर लई मोठं आहे, 5,000 5,500च्या पुढे भाव मिळते आपल्याला, पण ते नंतर बघू. पण आज किमान आपल्याला या 3,000च्या भावासाठीचं जे एकमत आपलं झालेलं आहे त्याच्या दृष्टीनं आंदोलनाचा टप्पा काय असावा, आम्ही एवढंच तुम्हाला विनंती करणार आहे, आम्ही कुठलाही तुम्हाला अधिकारांना आम्ही नाही सांगणार, आम्ही विनंती करणार आहे की ज्या पद्धतीनं आम्ही त्या आंदोलनाचं स्वरूप व्याप्ती हळूहळू वाढवली, असं समजू नका की आमच्याकडचे लोक बी लई सगळे चांगले आहेत आणि सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. सगळीकडे आपण काही फार लांबचे नाही आहेत, याच मराठवाड्यातले शेजारी पाजारचेच आहेत आपण सगळे. ही मानसिकता शेतकऱ्यांची सर्वसमावेशक आहे. परंतु त्याच्यामधून सुद्धा जी एकजूट आमची तिथं झालेली आहे, त्या एकजुटीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही जो पहिला टप्पा केला तो टप्पा आम्ही जर काय केला असेल तर शेतकऱ्यांची जागृती केली. जागृतीसोबत एक कार्यक्रम दिला की सगळ्या गावामध्ये संध्याकाळी टायर झाला अधिवेशनाच्या आधी. टायर हे कशाचं प्रतीक आहे? ऊस क्षेत्रातलं कशाचं आहे? ऊस क्षेत्रामध्ये टायर हे प्रतीक आहे, बरोबर आहे. प्रतिकात्मक आंदोलनाची कृती आम्ही दिली आणि त्याला एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला की गावागावामधल्या शेतकऱ्यांनी खराब टायर जाळलं आणि चेतना आम्ही दिली प्रतिकात्मक की आज आम्ही आमचं खराब टायर जाळतोय, उद्या जर तुम्ही आमचा भाव नाही दिला तर आम्ही ते टायर सुद्धा जाळायला कमी मागे पुढे बघणार नाही. हे प्रतिकात्मक होतं. त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशीच्या आंदोलनाला 5 ते 6 हजार लोक चौकात तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. नॅशनल हायवे होता तो. 1 तास, अर्धा तास, 2 तास, 3 तास, 4 तास ठीक आहे, 7 तास तब्बल तो रस्ता रोको झाला. आणि शेवटी कलेक्टरनी चर्चेच्या मुद्द्यावर पत्र दिल्यानंतर तो रस्ता रोको थांबला. मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणून आमची विनंती अशी आहे की तुम्ही जो कॉल दिलेला आहे, तुम्ही आता एकच काम आपण करूया की आता वेळ प्रचंड गेलेला आहे. आंदोलन फार चांगलं, मला कौतुक करायचं तुम्हाला सगळ्यांना की शेजारचं आंदोलन एवढं पेटलेलं आहे, आता तुम्हाला अबकडापासून सुरू करून नाही जमणार, तुम्हाला आता आमच्याशी मिळतं जुळतं घ्यावं लागेल, आता पॅचअप व्हावं लागेल आपल्याला दुसरीकडून, बरोबर आहे. थोडंसं माफ करा, एकदम गडबड मी नाही करणार आम्ही, असं नाही म्हणणार, अपघात नाही करायचा आपल्याला, पण थोडंसं मिळतं जुळतं जाऊया. म्हणून आम्हाला असं वाटतं की आणि वेळ खरंच कमी आहे आपल्याला, आता वेळ कमी आहे, म्हणून आपण आपलं मला वाटतं की तुम्ही पहिल्यांदा आज एकमुखी निर्णय घ्यावं की या परिसरातला कोयता बंद करण्यासाठीचा प्रयत्न आपल्या पातळीवरती आपण करावा. प्रयत्न म्हणतोय मी, मला माहिती आहे 100% बंद होईल का, होत नसतंय, पण प्रयत्न करायचा, सगळ्या पातळीवर करायचा. आणि नाही झालं तर 29 तारखेला तुमचा रस्ता रोकोचा अनाउन्समेंट झालेली आहे, तुम्ही तुमच्या पातळीवर केली, फार चांगलं सांगितलं. किंवा एक जरी प्रकरण केला तर काल सिरसळ्यामध्ये बघा तुम्ही, रेवलीच्या बाजूचा पेट्रोल पंप गच्च भरला, 65,000 रुपयाचा धंदा एका हवेवाल्याने केला. आताच आम्हाला सभापती सांगू लागले, हवा कुठली ह्याच्यात घालून दिला आता उगा माध्यम चालू आहेत, नको काही बोलायला, परंतु सगळे ट्रॅक्टर जाम करून टाकले संदेश, बरोबर आहे, है का नाही? सगळे जाम झाले, आपोआप सगळं बंद आहे.
बरोबर आहे. म्हणून जरा टेक्निकली हे बघा, हे आंदोलन करताना आपण कुणाच्या हिताचं करतोय? शेतकऱ्यांच्या. ऑब्विसली फार काही नुकसान नाही होऊ द्यायचं. ट्रॅक्टर कुणाचे आहेत? आपलेच आहेत, बरोबर आहे, शेतकऱ्याचेच आहेत. कुठलंही चुकीचं विध्वंसक आंदोलन आपल्याला करायचं नाही आहे, पण थोडीसं हे करावंच लागतं. कितीही आपण लोकशाही मार्गाने जरी म्हणलो तरी जर ही भाषा कळत नसेल तर आपल्याला हे करावं लागणार आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की आज पहिल्या टप्प्यामध्ये आपण थोडंसं कोयता बंदची घोषणा आता सुधीर भाऊने केली, ती आजच्या निर्णयामधला निष्कर्ष काढून तुम्ही तुमच्या पद्धतीनं सोशल मीडियावर आपण टाकावं. रस्ता रोकोच्या संदर्भात तुम्ही तुमचा निर्णय घ्या. हा, परंतु दुसरी आमच्या दृष्टीनं जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती गोष्ट आहे की हा येणारा जो ऊस आहे, हा जो बाहेरच्या जिल्ह्यातून यायला लागलेला आहे, खरं म्हणजे तो प्रचंड अन्याय पण करणार आहे आपल्यावर, प्रचंड. सरपंच सोनपेठमध्ये नंतर फोन करतो, हा नंतर फोन. तर हा प्रचंड अन्याय करणार आहे. ते जर आपल्याला थांबलं, खरं सांगितलं की एकदा जर कळालं तिथं जाऊन सांगणार का म्हणले नाही आपल्याला, तिथं जाऊन नाही सांगू शकत आपण. इथं जर एकदा भूमिका केली की तिकडे अडवायला बाबा ट्रॅक्टरची हवा सोडायला, तर तिकडे आपोआप ते बंद करते. त्यांना तर लय घेते बाहेरचे. इथं तरी आपल्याला अडचण आहे, आपल्या शिवारातले आपल्या पाहुण्या रावळ्याचे लोक आहेत, पण तिकडचं तर काही संबंध नाहीये, बरोबर आहे. म्हणून ते पहिला सोर्स तुम्ही बंद करा. जोपर्यंत ह्या कारखान्याला तुम्ही आपण रोख करत नाही तोपर्यंत नाही. प्रचंड हुशारी करणारा कारखाना आहे तुमचा, मिसगाईड करणारा, चापलूसी करणारा, गोड गोड बोलून खिसे मारणारा, हा वेळ प्रसंगी धमकी देणारा, वेळ प्रसंगी जशा पद्धतीनं आंदोलन मोडीत काढणारा कारखानदार हुशारच असतात. त्यांना तुमचं देणं घेणं नसतंय, नफ्यासाठी धंदा करणारी ही माणसं आहेत. आणि म्हणून आपल्याला ही लढाई करताना आमची विनंती एवढीच आहे की बाबांनो आपली एकजूट भक्कम करूया आणि हे ऊस तोडीचं बंदचं आव्हान करा 29 तारखेला किंवा आजपासूनच. पहिल्यांदा विनंती होता, आता चांगल्या पद्धतीनं विश्वंभर भाऊन काल कारखान्यात अडवलेला ट्रॅक्टरचा व्हिडिओ बघितला, विनंतीच करू आपण एखाद दुसरं सोडू. त्याच्यानंतर मात्र आम्हाला असं वाटतंय की आम्ही आमच्या पूर्ण तयारीमध्ये, पण तुमच्या परवानगीशिवाय आम्ही येणार नाहीये. त्याचं कारण आहे की घरातला माणूस असल्याशिवाय बाहेरच्यांना जर येणं हे काही आम्हाला पटणारी आणि सुसंस्कृतीला किंवा ह्याला पटणारी गोष्ट नाही. खरं म्हणजे हे आव्हान घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे की बाबांनो आमचं प्रचंड जमलं आहे आणि म्हणून आमची तयारी आहे की 1000 लोक किमान घेऊन, असंच का शब्द देऊ का 1000 लोकांचा, जास्त पण कमी नाही, नाही नाही, पण 1000 लोक आपल्याला घेऊन यायचे इथं, हजाराच्या पुढे पण कमी नाहीये. हा, आम्ही नक्कीच सरपंच, आम्ही तेवढ्या तयारीने येऊ. अतिशयोक्ती नाही बोलणार किंवा आभाळाला गवसणी घालायचं काम आमचं नाही.
पण इथं तुम्ही या परिसरातल्या लोकांना जे हे त्यांच्यामधली जरा चेतना जागी व्हावी आणि मोठ्या संख्येनं जर आपण सहभागी झालो आणि जर ह्या कारखान्याचं गेट दोन्ही गेट तुम्ही म्हणताय, काय करायचं त्या आंदोलनाची दिशा आपण नंतर ठरवू, त्याला वेळ आहे आपल्याला आणखी. परंतु याच्या संदर्भामधलं निर्णय आपल्याला आता घ्यावा लागणार आहे की जर त्यांनी केलं तर खुशी आहे का आपल्याला, अडचण आहे का आपल्याला काही? जर उद्या आपण आज निवेदन दिलं भाऊच्या म्हणण्यानुसार आणि जर त्यांनी उद्या रस्ता रोको केला आणि परवा दिवशी त्यांनी सांगितलं किंवा आम्ही देतो भाव, आपल्या निगोशिएशन प्रमाणे काही ठरलं तर आपल्याला हौस आहे का कारखाना बंद करायची? बिलकुल नाही आहे. पण जर ते काहीच करणार नसतील तर जोपर्यंत आम्हाला आमचा भाव मिळणार नाही आणि तुझी रिकव्हरी कशा पद्धतीने तू सिद्ध करणार आहेस मागच्या 200 रुपयासह, मी असं म्हणतोय, बरोबर आहे. पण हे बघा, ही मागणी आहे, ही आंदोलन आहे बाबा. यश कुणाच्या हातात आहे? यश कुणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे, आंदोलकाच्या. जरा हे लक्षात ठेवा, नाही तर लोकही पुन्हा म्हणतात काय झालं नाही, नुसतं आंदोलन केलं पुन्हा आलो. बाबा, असं पण होता कामा नये. आंदोलनावरचा विश्वास कायम राहिला पाहिजे. ह्या हेतून आपण ह्या सगळ्या मागण्या करूया. आणि म्हणून आमचा विनंती अशी आहे की लवकरात लवकर आज ऊसतोड कोयता बंदचा आज घोषणा तुम्ही करा, आज करा, उद्या रस्ता रोकोचा तुम्ही निर्णय घेतला 29ला तो करा, परंतु त्याच्यानंतर ताबडतोब कारखान्यावरती आम्ही तिकडून 1000 लोक यायला तयार आहेत, तुमची परवानगी असेल तर, तुम्ही संमती दिली तर काय करायचं?
करूया.
संचालक साहेब, जगताप साहेब, काय अडचण? मामा, सगळ्यांचं एकमत आहे का? सगळ्यांचं एकमत आहे. हा? कारखान्यावर आंदोलन करा, एकमत आहे का सगळ्यांचं? असं होऊ नये आम्ही काहीतरी उगाच तुम्हाला हे केलं. मान्य. मग कारखान्याच्या आंदोलनाचा इशारा आपण देऊया, टप्प्याटप्प्याने देऊ की आज निवेदन देऊ, निवेदनामध्ये त्यांना सांगू तुम्ही गावागावामध्ये फिरा, कोयता बंद करताना आव्हान करा, उद्या 29ला आव्हान करा. याच्या उपर जर नाही झालं तर आपण आजच तारीख निश्चित करून त्याला इंटिमेट करू की ह्या तारखेपर्यंत जर तुम्ही आमचा भाव नाही दिला आमच्या म्हणण्याप्रमाणे तर आम्ही तुमच्या कारखान्यावरती येऊ, अशा प्रकारचं निवेदन आपण द्यावं, अशा प्रकारची विनंती आणि प्रस्ताव मी आपल्यासमोर ठेवतो. मान्य असेल तर पुढे आपण बोलूया.
मान्य, मान्य. पुढे बोला, लगेच बोला. तारीखच सांगा ना आता तुम्ही.
मान्य आहे सगळं.